तर इथं हार बनवून ठेवलाय बघा.
मिरची कांदा मिरची.
तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर झाली दिवाळी, आली आली आणि गेली पण झाली दिवाळी. आता भाऊबीज झाली, पाडवा झाला. तर दिवाळीचं करून करूनच इतकं हे झालं की खायसुद्धा इच्छा होईना झाली. तर आता स्वयंपाक करायचा आहे. आणि सकाळी बघा हे असं खायला घेतलं होतं पोरीने, ठेवलंय ताट. तर काल काल ना ह्यांचं गेट टुगेदर होतं, तर ह्यांनी बलवडीला गेले होते. मोबाईल पण माझा नेला होता का, तर काल दिवसभर तिथलं शूटिंग केलेलं होतं, थोडंसं ते टाकलं. आणखीन भरपूर असं केलेलं आहे, पण अजून काय सगळं टाकलं नाही, थोडंसंच टाकलेलं आहे. आणि आता मी लागले करायला नाश्ता. तर काय झालंय, दिवाळीपासून नाश्ता म्हणजे आता हे खाणं फराळाचं तेच व्हायला लागले. आणि करून करूनच इतकं हे झालंय ना, नाकात असं वास बसून तेलकट आणखी नको नको वाटायला लागले. खायला तर इच्छाच होईना. आणि काय होते कायम बरं का, दिवाळीत केलं की त्यावेळेला खायची इच्छा होत नाही, पण संपत आले की मग मात्र खावंसं खावंसं असं वाटते. माझ्या बाबतीत तर असंच होते. तर आता म्हणलं थोडंसं मस्त असं गरमागरम उपीट करूया खमंग असं. तर म्हणून म्हणलं. आणि काल दोन दिवस पावसाने इतकंही केलं ना, आज थोडंसं ऊन पडले, तर म्हणून पहिल्यांदा कपडे वगैरे धुवून घेतले आणि कपडे घातले सुकायला बाहेर. का तर दोन दिवस कपडेच वाळले नाहीत, सगळी कपडे ओलीच. काय झालं?
पडली.
आणू पडली बघ, बाहेर गेली होती. हे असं सारखं चालूच असतंय. कुठं पडली तू? हा, नीट चालायचं खाली बघून, सारखं पडापडी हायच. आणि आजची रांगोळी बघा. आणि ना हे काल धुतलं होतं, सुकलेलंच नाही म्हणून आता बाहेर आणून टाकले. हे जे लोकरीच्या माळा केलेल्या आहेत ना, तर हळदी कुंकू टाकलेलंच नाही म्हणून ना, तर ही घेऊन आली आता. थोडंसंच टाक. तर रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू नेहमी टाकायचं असते. हम्म, टाकलं. चला हळूच धर, चला नीट पकडते. हळदी कुंकाचं नीट पकड. रांगोळी काढली आणि आणू लागली हळदी कुंकू टाकायला, तर म्हणून रांगोळी काढली. तर रांगोळी सगळ्यांनी काढली की हळदी कुंकू टाकायचं काम कोणाकडे असते? अनुकडे आहे ना. आणि अनुच्या मात्र सुट्ट्या आता संपत आल्यात. बस बस बस, संपत आल्यात बरं का. तर लवकरच अनुची शाळा चालू होईल आता. चला ठेवा आत. तर अक्षू लागली मला कांदा चिरून मिरची चिरून द्यायला, उपीटाची तयारी करून द्यायला. तर ती म्हणते मला शिकव कसं करायचं. मग म्हणलं दे चिरून, पण सगळी तयारी करून मग शिकवते. तर खाय खायची असं इच्छाच होईना झाली जेवण जेवणात सुद्धा. आणि त्या बांगड्या बघा कंडे म्हणजे तर यात्रेत घेतले होते. यात्रेत घेऊन आता किती दिवस झाले, तर यात्रा फेब्रुवारीत असते है ना, जानेवारी फेब्रुवारीत असते आपली सांगायची, तर त्यावेळी घेतलेले आहेत, अजून घातले नव्हते. हे तर असंच आहे. आणि हे सकाळी दोन घातले आज. हे हिरवे पण असे चार होते, लाल आणि हिरवे असे दोन घेतले होते. ह्यावेळीच्या बांगड्या काय जास्त घेतल्या नाहीत, का तर कायम बांगड्या इतक्या घेतोय आणि तशाच राहतात, परत कोण घालत नाही आणि काय नाही, म्हणून घेतल्याच नाहीत ह्यावेळेला. मी तर हे दोनच घेतले होते, लाल आणि हिरवे कलरचे पाहिजे होते म्हणून. तर आता आज ह्यातले एक एक घातले बघा. तर सगळा सण गेला ना आता काढले घालायला. तर आता म्हणलं घालूया तरी निदान. छान आहेत का? छान. रवा घेतलाय असा भाजून आणि अक्षू लागली आता उपीट करायला. तर अक्षू म्हणजे मी करते, तर किचन कट्ट्यावरती बसून असं चाललंय उपीट बनवायचं.
मी हळद टाकू?
हा तू पण, आणू पण भाजू ते थोडं, मग हळद टाक. आणि आणू पण लागून उपीट करायला लागली आहे ना, आणू मदत करायला लागली. हम्म कांदा भाजायला थोडं टाकते. हा परत टाक.
सांग काय काय टाकलं? मीठ हम्म.
साखर आणि मीठ,
आणि हळद.
कोथिंबीर संपली आहे का तर आता आठवडा संपला.
तिखट नसते टाकायचं.
तिखट नाही, मिरची टाकली मग तिखट नाही आता.
पाणी बी घातलं. हा मग घातलं की पाणी.